मेरी सखी मंगल गौरी, धरती अंबर सजाओ।
जय महाकाल मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री आणि ही महाशिवरात्री का साजरी करतात याची कथा आपण जाणून घेणार आहोत या आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिली कथा आहे ती म्हणजे समुद्र मंथनाची. जेव्हा इंद्रदेवाला अहंकार येतो आणि त्याच अहंकारामुळे एक ऋषीमुनी इंद्रदेवाला श्राप देतात की इंद्रदेवासह सर्व देवांची शक्ती समाप्त होईल, तेव्हा ही समस्या घेऊन सर्व देव हे श्री विष्णूंकडे जातात. श्री विष्णू त्यांना ह्याचा समाधान देतात की पुन्हा शक्ती प्राप्त करण्यासाठी तुम्हाला समुद्राचे मंथन करावे लागेल. त्यासाठी तुम्हाला असुरांची आणि दानवांची मदत सुद्धा घ्यावी लागेल. समुद्र मंथन करण्यासाठी मंद्रकाल नावाच्या एका पर्वताचा उपयोग केला जातो आणि शेषनाग हे रशी म्हणून समुद्र मंथन करण्यात सहायता करतात. आणि तेव्हा श्री विष्णू आपला दुसरा अवतार म्हणजे कूर्म हा अवतार सुद्धा घेतात. समुद्र मंथन झाल्यानंतर अमृत त्याचसोबत हलाहल नावाचा एक विष निर्माण होतो. अमृतला प्राप्त करण्यासाठी हा विष प्यायला अनिवार्य होते, म्हणून पण हा विष जो होता तो दोन्ही देवांसाठी आणि असुरांसाठी हानिकारक होता. म्हणून सर्वांच्या विनंतीने शिवशंकर हे हा हलाहल हा विष प्यायले, पण त्यांनी तो विष आपल्या कंठातच ठेवला आणि आपल्या शरीरात त्याला प्रवेश करू दिले नाही. हा विष प्यायल्यामुळे शिवशंकर यांचा कंठ हा निळा पडला आणि त्याच कारणामुळे त्यांना निळकंठ म्हणून म्हटले जाते. असं म्हणतात की महाशिवरात्री तोच दिवस आहे ज्या दिवशी समुद्राचं मंथन झालं होतं आणि शिवशंकर यांनी हलाहल हा विष प्यायले होते. दुसरी कथा आहे ती म्हणजे भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाची. जेव्हा देवी सती आत्मदाह करते तेव्हा भगवान शिव अत्यंत दुःखात असतात आणि शांती प्राप्त करण्यासाठी ते कैलाश पर्वतावर योग साधना करू लागतात. पण त्याच काळी तारकासूर नावाच्या एका राक्षसाला हे माहिती असतं की भगवान शिव यांचा कोणताही पुत्र नाही आहे, म्हणून तो ब्रह्मदेवाची आराधना करतो आणि ब्रह्मदेव त्याला प्रसन्न होऊन त्याला वर मागायला सांगतात. तारकासूर एक वर मागतो, तो होता की माझी मृत्यू ही फक्त भगवान शिव यांच्या पुत्राद्वारेच होईल. हा वर मिळाल्यानंतर तारकासूर तिन्ही लोकांमध्ये आपले दहशत पसरवायला लागतो. त्याच काळी राजा हिमवत आणि राणी मीनावतीची पुत्री देवी पार्वती ही भगवान शिवशंकर यांची खूप मोठी भक्त असते. देवी पार्वती ही आपलं सर्वस्व त्यागून कैलास पर्वतावर योगिनी बनवण्यासाठी येते. ती भगवान शिवशंकर यांची आराधना करते आणि शिवशंकर त्या आराधनेहून खुश होऊन देवी पार्वतीला एका ऋषीच्या वेशामध्ये भेटायला येतात. ते ऋषीच्या वेशामध्ये देवी पार्वतीची परीक्षा घेतात आणि देवी पार्वती त्यामध्ये सफल होते. त्याच रात्री देवी पार्वती आणि भगवान शिव यांचा विवाह होतो आणि ती रात्र आपण महाशिवरात्री म्हणून साजरी करतो. ते विवाह झाल्यानंतर जेव्हा भगवान शिव यांना पुत्र होतो, तो ज्याचं नाव कार्तिकेय आहे, तो मोठा झाल्यानंतर तारकासुराचा वध करतो. ही तर होती महाशिवरात्रीची कथा. पण आपण आता जाणून घेऊया महाशिवरात्रीचा स्पिरिच्युअल सिग्निफिकन्स. काही पुराणांमध्ये असं लिहिलं आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव हे आपला तांडव प्रस्तुत करतात आणि त्याचवेळी अख्ख्या युनिव्हर्समध्ये अशा काही कॉस्मिक वेव्स ट्रॅव्हल करत असतात, जे की आपल्या स्पिरिच्युअल आणि मेंटल हेल्थसाठी खूप बेनिफिशियल असतात. आणि त्याचाच फायदा घेण्यासाठी फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास ठेवतात आणि रात्रीच्या वेळी भगवान शिव यांची आराधना करतात. त्याच दिवशी सर्व भक्त हे शंकराच्या शिवलिंगावरती पाणी अर्पित करतात, दूध अर्पित करतात आणि भगवान शिव यांना प्रसन्न करायचा प्रयत्न करतात. भगवान शिव यांचे 12 ज्योतिर्लिंग येथे महाशिवरात्र अत्यंत उत्साहात साजरी केली जाते आणि तेथे महाशिवरात्रीच्या कालावधीत जत्रा सुद्धा भरते. तर आजच्या व्हिडिओ पुरता एवढंच. भेटूया आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.